संजय काका पाटील गद्दार तर जयंत पाटील आणि विश्वजित कदमांची खासदारांबरोबर सेटलमेंट आहे का माझे आमदार विलासराव जगताप सांगली लोकसभेसाठी खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा देण्यात आलेल्या उमेदवारीवरून भाजपचे जतचे माजी आमदार विलासराव जगताप आता चांगलेच आक्रमक झालेले आहेत खासदार संजय पाटील गद्दारी असल्याचा आरोप करत संजय काका पाटलांच्या उमेदवारीला आपला विरोध असेल अशी स्पष्ट भूमिका जगताप यांनी जाहीर केली तसेच काँग्रेसच्या बालिकेल्या हक्काची जागा दुसरीकडे जात असताना विरोधी पक्षातले राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नेते असणारे जयंत पाटील आणि विश्वजित कदम हे मूक गिरून गप्पका आहे तसा सवाल करत खासदार संजय काका पाटील यांच्याबरोबर जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांची अंतर्गत सेटलमेंट आहे का अशी शंका देखील विलासराव यांनी उपस्थित केली आहे तसेच संजय काका पाटील यांच्या निवडणुकीबाबत लवकरच समविचारी नेत्यांसोबत चर्चा करून निर्णय घेतला जाईल असंही जगताप यांनी स्पष्ट केलं आहे सांगली लोकसभेसाठी भारतीय जनता पार्टीमार्फत संजय काका यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे सदरची उमेदवारी जाहीर होत असताना लोकमताचा आधार किंवा सर्वेचा रिपोर्ट किंवा निरीक्षक जे आले ते सांगलीला त्यांचा कुठल्याही अहवालाचा विचारात न घेता आणि आमच्या तालुका लेवलच्या नेत्याचा कुठल्याही विचारात न घेता एकतर्फे भारतीय जनता पार्टीने संजय काकाची उमेदवारी लादलेली आहे त्यामुळे त्या उमेदवाराला आमचा कडाडून विरोध आहे पक्षाने अशा प्रकारचे उमेदवारी लाजण्याची प्रथा जे केलेली आहे त्यामुळं सांगली जिल्ह्यामध्ये प्रचंड असंतोष आहे याच्या उलट सांगली लोकसभेसाठी महाविकास आघाडीचा जो सक्षम पर्याय द्यायला पाहिजे होता जयंत पाटील आणि विश्वजित कदमानी यांनीसुद्धा तो सक्षम पर्याय अद्याप नर्यंत दिलेला नाही यावरून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं आहे की संजय काकाच्या उमेदवारीला विश्वजित कदम आणि जयंत पाटलाचा छुपा पाठिंबा आहे की काय अशा प्रकारचे मनामध्ये शंका येत आहे किंवा संजय काका विश्वजित कदम आणि जयंत पाटील यांची मिलीभगत आहे असं यावरून आपल्याला सिद्ध होते दोन जयंत पाटील राज्याचे नेते आहेत राष्ट्रवादीचे विश्वजित कदम सांग का काँग्रेसमध्ये एक प्रबल दावेदार आहेत आज भावी मुख्यमंत्री होण्याच्या रेसमध्ये आहेत परंतु ह्या दोन्ही दिग्गज नेत्यांना स्वतःच्या पक्षाचा उमेदवार देवता येऊ नये हे ये खरं म्हणजे ह्या जिल्ह्याची शोकांतिक आहे मागच्या वेळा तुमचे कुठल्या आघाडीत शेतकरी संघटना ज्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं त्यांनी उमेदवारी दिली आणि त्या मैदानातून पळ काढा ह्याही वेळेस त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या उमेदवाराला म उमेदवारी देऊन पळ काढण्याचा केविल प्रयत्न चालू आहे त्यामुळे जिल्ह्याचे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अदोग आहे ज्या जिल्ह्याला वसंतदादा आणि राजाराम बापूचा वारसा होता संपन्न वारसा होता त्या दोघांनी जिल्ह्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याला तळातल्या फोडासारखं सांभाळलं परंतु आज त्यांचे जे वारसदार आहेत हे कोणत्याही प्रकारे दोघाशिवाय जिल्ह्यामध्ये नेतृत्व तयार होऊ नये अशा प्रकारची रणनीती हाताळतात हे जनतेला कदापि मान्य होणार नाही जनता त्याच्यापासून अलिप्त आहे तुम्हाला काय म्हणायचं आहे की हे जाणीवपूर्वक सगळं सुरू आहे हो निश्चितपणे जाणीवपूर्वक सुरुवात आहे कारण मागच्याला तुम्हाला अनुभव असताना मा विशाल पाटलाला तुम्ही दुसऱ्या याच्यामध्ये उमेदवारी दिली आता तुम्ही विशाल पाटाचं नाव डिक्लेअर करतायत दोघंही गप्प असतात जयंत पाटील त्याच्यावर काय बोलत आहेत विशाल विश्वित कदमी काय बोलत आहेत तुम्ही ठामपणे असं सांगायला पाहिजे की आमची उमेदवारी उभाटाला न देता आमच्या पक्षाला द्या असं दोघंही आजपर्यंत ठामपणे मांडू शकत आहेत ह्याच्यावरूनच त्यांची संजय काकाशी मिली बघत आहे हे सिद्ध होते संजय काकेनं आतापर्यंत जे काही ते प्रकल्प आणले ड्रायफ्रूटचा कुठला प्रकल्प आणला मला सांगा रांझानीचा ड्राय प्रकल्प त्यांनी गेली पाच वर्षे आम्हाला तो तोंडाला गाजर दाखवते त्या डाय प्रकल्प कुठं गुंडाळा त्यालाही माहिती नाही आम्हालाही माहिती नाही सांगलीचं रेल्वे स्टेशनमध्ये सीट तरी आहे का हो तिथं पाऊस आला तर आम्हाला भिजावं लागतं आहे तिथं साधा सेट जो माणूस करू शकत नाही त्यानं रेल्वेचं काय सुधारणा केले कोल्हापूरचा विमानतळ कुठे गेला आहे स रायपोर्ट कुठे गेलेलं आहे आणि कुठल्याही योजनेचं काही काम न करत असताना म्हैसाळ योजना ही तीस वर्षापासूनची आज तीस वर्षाची योजना अद्याप पूर्ण झालेली नाही दहा वर्षे खासदार आहे विस्तारित मैसाळ योजनेबद्दल आम्ही उपोषण केलं या कुठल्याही उपोषणला तिथं आलेलं नाही वस्तुस्थिती वस्तूच तिथे त्यामुळं झालेल्या कामाचा श्रेय घेण्याचं काम संजय काका करतात हे उघड आहे आणि आम्हीच तयार केलेले कार्यकर्ते फोडण्याचं काम हे संजय काका आत्तापर्यंत करत आलेले आहेत तुमचा नेमका विरोध कशा पद्धतीने असणार आहे नेमका आता आम्ही आमच्या विचाराचे आम्ही एक विचार मांडलेला आहे जिल्ह्यामध्ये की हा विचार आम्ही घेऊन जाणार आहे ह्या विचाराचे जे मत लोकं असतील त्यांची आम्ही बैठक घेणार मग ते पक्ष विरीत असेल जे जे ह्याला पाठिंबा देतील त्या लोकांची बैठक घेऊन पुढील दिशा जी आहे ते आपली दिशा ठरवू म्हणजे संजय काका पाटील यांना विरोध करणाऱ्या सर्व विरोधकांची तुम्ही बैठक घेणार समविचारी लोकांची हां राजकारण सोडून राजकारण समविचारी लोकांची बैठक घेणार आणि सांगली जिल्ह्यामध्ये राजकारण एक चांगल्या वळणावर आणण्याचा एक आम्ही प्रयत्न करणार आहोत ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी